ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
त्या कलेक्टरला बोलवून घ्या इथं. आईचा दाना पण.
कुठून आलाय आणि काय
मी मुंबईवरून आलो आहे, साडेपाचला इथं सातारला पोचलो आहे. माझं किरण सावंत, मी काच बांबली गाडीसाठी थांबलेलो आहे. ते मुख्यमंत्री ब- लाडकी बहीण योजनेसाठी शासनानं गाड्या रद्द थांबवलेल्या आहेत. ब- ब- बाकीचे ग्रामस्थ, आजूबाजू जाणाऱ्या लोकांचे ब- हालत बेकार आहे, वयस्कर लोक आहेत. काम हे आमचं ग- सामान्य लोकांचं काम नाही आहे ना ते, असं आहे.
आणण्यासाठी आणण्यासाठी साहेब शासनाने घ- घेतलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले मुख्यमंत्री तुमच्याच भागातले आहेत, तुमच्या विशेष ग्रामीण बामणोलीच्या आधारे गावातले आहेत, त्यांनी असं केलं, तुम्ही काहीतरी त्याबद्दल बोलायला पाहिजे.
बामलोलचे
नाही, तसं काय बोलू शकत नाही, परंतु थोडंसं स- सामान्य लोकांना सहकार्य लक्ष गेलं पाहिजे.
सहकार्य केलं पाहिजे ना. पहिली माहिती बी नाही, पहिली माहिती बी कुठे आहे यातली कल्पना बी नाही ना लोकांना, तिथून आलेच नसते. लक्ष्मण पिराजी साळुंके, लक्ष्मण पिराजी साळुंके, बामणोली. मुंबईनं रात्री सकाळी चार वाजता इथं उतरलेला आहे. चार वाजल्यापासून बामणोलीला सकाळची पहिली गाडी जाती पाच वाजता, ती बी गाडी नाही आहे. आणि तिथपासून आतापर्यंत आम्ही लोक एवढे पाच पन्नास लोक ते बामणोलीचे उभे आहेत तिथं. मग त्यासाठी काय करायचं? हे लोक त्या गाडी असेल मग आम्हाला रात्री माहिती बी असते, आम्ही मुंबईला आलो बी नसतो ना. आम्हाला लोकांना कल्पना नाही आहे, कुणालाच कल्पना नाही की काय आणि काय होणार आहे ते. हा, इथं आल्यानंतर सगळं हा गोंधळ झालेला आहे. बामणोली आणि मुख्यमंत्र्यांचं गाव आहे, म्हणजे ह्या त्या लोकांची ही परिस्थिती आहे. मुख्यमंत्री आम्ही तर काय सांगणार? मुख्यमंत्री म्हणजे त्यांना कळलं, हा मुख्यमंत्री आम्ही काय सांगणार? तिथून आम्ही काय पोचू शकतोय का? त्यांना काय सांगणार? इथल्या लोकांनी हे केलं पाहिजे ना. अशा तर त्यांच्याच भागातल्या लोकांची परिस्थिती असेल तर दुसऱ्यांचं काय मग, असं नाही का?
चार वाजल्यापासून लोक इथं बसलेले आहेत. एक माणूस माहिती झालेला आहे, त्या माहितासाठी आलेला आहे माणूस.
मग ते माणूस जागेवर जाणार कसा, ह्याचा विचार करण्याची गोष्ट आहे ना.
हा, मग विचार करा. अशा लोकांना मग आता इथं आहे का तिथं जायला दुसरं वाहन बी नाही का? काय जाण्याला मार्ग आहे का?
गाठू शिंदे कास कासचे आम्ही असताना व्यक्ती असताना सकाळपासून इथून थांबून गेलेलो आहे.
हा.
कारण काय आहे, ही गाडी नेहमीच जाणार आहे, नेहमी गाडी आम्ही जातो गाडीवरती, तीच गाडी जर आम्हाला सोडली नाही तर आम्ही जाणार, आमचा पर्याय काय तुम्ही काढणार? आम्ही धंदा व्यवसाय तर आम्हाला काय आहेच नाही ॲक्च्युली. आम्ही आपलं जातो पोटासाठी, आपल्या गावाकडे कामासाठी जातो, तरी कामं आम्हाला भेटत नाहीत. तर आता कामासाठी जायचं त्या निमित्तानं तर नेहमी आता पावसाचा जोर जास्त असल्यामुळं जर पठारावर नाही आम्ही जर कामासाठी जर गेलो तर आम्हाला कोण खाय घालणार आहे का तिथे? मग त्यासाठी आमचं इथं थक थकून झालो ना आम्ही इथे. साहेब कुणी पण असो, मोठा असो, कुणी पण अधिकारी असो, काय असो, पण जे तुम्ही इलेक्शन जे केलं आहे तिथपर्यंत तर पोचलं पाहिजे ना म्हणून ते. मग त्यासाठी एवढ्या भागातली माणसावरती, डोंगर भागातली कशी जाणार माणसं?
आणि कल्पना बी नाही, माहिती नाही, पहिलं कळवलं बी नाही, संध्याकाळी माहितीच नाही कुठली.
आणि कल्पना पण नाही सर. तर गरीब माणसाचं पोट जीवन कसं जगायचं? तिथं अभयारण्य केलंय तुम्ही, घोषित केलंय सर्व, माणसाला फिरायला जंगलात वाट नाही, पाहू नाही. आम्ही लोक जगायचे कशा जीवावर? मी काचचा किशन शिंदे बोलतो म्हणून
सकाळी चार वाजता लोक उभे आहेत.
हा मी काचचा किशन शिंदे बोलतोय. मी कणसाचा व्यवसाय करतो काच पठारावरती, काच बंगल्यावरती. तर आम्ही जर नाही जर जीवन जर गाडी भेटली तर आम्ही जाणार कसे?